नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV मराठी. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
दिव्यांग, विधवा महिला, शेतकरी, शेतमजुरांच्या वेगवेगळ्या मागण्यांसाठी प्रहारचे संस्थापक अध्यक्ष आमदार बच्चूभाऊ कडू यांच्या नेतृत्वाखाली नऊ ऑगस्ट रोजी छत्रपती संभाजीनगर इथं विभागीय आयुक्त कार्यालयावर मोर्चा काढण्यात येणार आहे. तरी जत तालुक्यातील दिव्यांग, विधवा महिला तसेच शेतकरी मोठ्या प्रमाणात उपस्थित राहावे असे आवाहन प्रहारचे जत तालुका अध्यक्ष सुनील बागडे यांनी केलंय. नऊ ऑगस्ट रोजी क्रांती दिन दिव्यांगांच्या मानधनात वाढ करून ते सहा हजार करावी, विनाअट घरकुल देण्यात यावे, भूमिहीन दिव्यांगांना एक गुंठा जागा द्यावी, सरकारी जागेवर व्यवसायासाठी जागा उपलब्ध करून द्यावी, यासह शेतकरी शेतमजुरांच्यासाठी आमदार बच्चूभाऊ कडू यांच्या नेतृत्वाखाली आक्रोश मोर्चाचं नियोजन केलं आहे. या मोर्चात जत तालुक्याच्या मोठ्या प्रमाणात सहभाग असावा यासाठी प्रहारचे कार्यकर्ते, दिव्यांग, विधवा, परित्यक्ता महिला, अंगणवाडी सेविका, शेतमजुरांनी बहुसंख्येने सहभागी होण्याचे आवाहन सुनील बागडे यांनी केलं आहे.